लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले तब्बल मोठी रक्कम. आनंदाची अपडेट, सर्वात मोठी खुशखबर जून महिन्याच्या हप्त्यासंदर्भात. बहिणींनो, तुम्ही सर्वजण वाट बघत आहेत जून महिन्याच्या पंधराशे रुपयाची, तर आता तुमच्या खात्यात मोठी रक्कम, मोठी रक्कम म्हणजे जवळपास एकदम मोठी रक्कम तुमच्या खात्यात आता जमा होणार आहे. त्याबद्दल माहिती आपण समजून घेऊया. जून महिन्याचे तर पंधराशे रुपये सुरू, परंतु अजून मोठी रक्कम तुमच्या खात्यात जमा होत आहे. ती मोठी रक्कम काय आहे आणि कशासाठी ती जमा होत आहे ते पण सांगतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील सर्वात फेमस योजना मानली जाते आणि या योजनेमार्फत दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. आता नुकतेच मे महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले, आता जून महिन्याचे पण पैसे पंधराशे रुपये कोणत्याही क्षणी याच महिन्यात तुमच्या खात्यात जून महिन्याचे पण पंधराशे रुपये जमा होणार आहेत. आता मोठी रक्कम म्हणजे चाळीस हजार रुपये ही मोठी रक्कम लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा केली जाईल कर्ज म्हणून. कर्ज म्हणून हे चाळीस हजार रुपये तुमच्या खात्यात येतील, परंतु यासाठी तुमची मान्यता असेल, तुम्ही जरी चाळीस हजार रुपये हे कर्ज घेऊ शकतात तर लाडक्या बहिणींसाठी इथे प्रोत्साहन असेल, लाडक्या बहिणींसाठी हे ऑप्शन असेल. तुम्ही चाळीस हजार रुपये कर्ज तुम्हाला लघु उद्योगसाठी पाहिजे असेल तर तुम्हाला ते मिळेल, जरी नाही पाहिजे असेल तर नाही मिळेल. ओके.